कोल्हापूर जिल्ह्यातील 23 पैकी 22 साखर कारखाने सुरू झाले असून गाळप हंगाम 2024-25 करिता ऊस दर म्हणजेच FRP जाहीर केला असल्याची माहिती कोल्हापूर विभागाचे प्रादेशिक सहसंचालक साखर गोपाळ मावळे यांनी दिली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 16 सहकारी व 7 खाजगी असे एकूण 23 साखर कारखाने असून सर्व कारखाने चालू अवस्थेत आहेत. या अनुषंगानं पार पडलेल्या समितीच्या बैठकीमध्ये 15 नोव्हेंबर 2024 पासून राज्यातील गाळप हंगाम सुरू झाले आहेत. आजपर्यंत ऊस बिल विलंबाचं व्याज कारखान्यांनी दिलं का? ऊस नियंत्रण आदेश 1966मधील तरतुदीनुसार कारखान्यांनी हंगामामध्ये गाळप केलेल्या ऊसाचं 14 दिवसात देय FRP प्रमाणे ऊस किंमत ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना अदा करणं प्रत्येक कारखान्यावर ऊस नियंत्रण आदेश 1966मधील कलम 3 उपकलम 3च्या तरतुदीनुसार बंधनकारक आहे. 14 दिवसाच्या कालावधीत FRP देयक अदा न केल्यास कलम 3 उपकलम 3 अ अनुसार विलंब कालावधीकरिता 15% प्रमाणे होणारे व्याज आकारण्याची तरतूद आहे, असं सहसंचालक गोपाळ मावळे यांनी नमूद केलं आहे. तथापि 14 दिवसांपेक्षा अधिक जादा दिवसांना ऊस बिल अदा केलेल्या कारखान्यांनी लांबलेल्या बिलावर व्याज दिलं का याची दखल घेऊन साखर म्हणजेच शुगर फॅक्टरी सहसंचालक कार्यालयानं विलंबाचा अहवाल तयार करून किती कारखान्यांना विलंबाचे व्याज बिल द्यायला भाग पाडलं याचा जाहीर खुलासा या कार्यालयानं करणं गरजेचं आहे. केंद्र शासनाच्या अधिसूचनेनुसार व 21 फेब्रुवारी 2022 रोजी शासन निर्णयानुसार जाहीर केलेल्या FRP दरापेक्षा जास्त दर द्यावायचा असल्यास कारखान्यांनी तो निश्चित करून हंगाम सुरू करण्यापूर्वी त्या दराची माहिती वर्तमानपत्र व कारखाना कार्यस्थळावर प्रसिद्ध करणं बंधनकारक आहे. या नियमाची एकाही साखर कारखान्याने अंमलबजावणी केलेली नाही. सर्वच कारखान्यांनी FRP प्रमाणे पहिली एकरकमी उचल जाहीर केली आहे. त्यामुळं जादा दराच्या नियमाला बगल दिल्यानं शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. बहुतांश साखर कारखान्यांनी गळीत हंगाम समाप्त झाल्यावर जादा दराबाबत आश्वस्त केलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांचे FRP प्रमाणे दर पाहूया. राजाराम बावडा FRP दर 3050, शेतकरी आजरा FRP A दर 3100, छत्रपती शाहू कागल FRP दर 3100, मंडलिक हमीदवाडा FRP 3100, Ecocan Chandgad FRP दर 3100, संताजी बेलेवाडी FRP दर 3100, अथनी शुगर तांबाळे FRP दर 3100, दौलत कुलकर्णी FRP दर 3100, ओलम चंदगड FRP दर 3100, दत्त शिरो FRP दर 3140, आवाडे हुपरी FRP दर 3150, शरद नरंदे FRP दर 3150, डॉक्टर DY Patil FRP दर 3150, गुरुदत्त टाकळी FRP दर 3150, भोगावती परिते FRP दर 3200, दूधगंगा बिद्री FRP दर 3200, ओंकार शुगर फराळे FRP दर 3200, ताको वारणा FRP दर 3220, उदयसिंग बांबोडे FRP दर 3220, कुंभी कडित्रे FRP दर 3300, पंचगंगा इचलकरंजी FRP दर 3300, दत्त दालमिया FRP दर 3300, नलवडे गडहिंग्लज जाहीर नाही. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.